मध्ये पोलीस भरतीसाठी विद्यार्थी आंदोलन करतायत. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर विद्यार्थी एकवटलेले आहेत आणि पोलीस भरती संदर्भात मार्च दोन हजार तेवीस मध्ये काढलेल्या जी आर हा चार महिने मुदतवाढ त्याची करावी अशा पद्धतीची मागणी हे विद्यार्थी करतायत. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, काय नेमकं जी आर मध्ये म्हटलंय ज्यामुळे विद्यार्थी आक्रमक झाले, चार महिने मुदतवाढ मागतायत?
पुण्यातल्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर मोठ्या संख्येनं राज्यातल्या वेगवेगळ्या भागातले जे पोलीस भरतीसाठीचे उमेदवार आहेत ते एकत्र आलेले. त्यांचं असं म्हणणं आहे की वयवाढ मिळाली पाहिजे. ज्या पद्धतीची समोरची भरती होते यामध्ये आता लाखो विद्यार्थी जे आहेत ते परीक्षा देत आहेत आणि त्यांना वयवाढ जर दिली नाही तर मोठं नुकसान या विद्यार्थ्यांचं होणार आहे. दोन हजार बावीस आणि तेवीसची जी पोलीस भरती आहे ती दोन हजार चोवीस मध्ये होते आणि त्याचं काउंटिंग जे आहे वयाचं ते दोन हजार बावीस तेवीसच्या प्रमाणे होत आहे आणि म्हणून मग अशा पद्धतीनं जे वेगवेगळे प्रश्न विद्यार्थ्यांसमोर उभे राहिलेत त्यावर ते आक्रमक झालेले आहेत.
भरती समोर, भरती समोर.
काय नेमकी मागणी, काय मागणी,
सर ऍक्च्युली इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा पहिले धन्यवाद, मीडियावाल्यांचे धन्यवाद. ही भरती सर दोन हजार बावीस तेवीसची आहे, दोन हजार चोवीस मध्ये भरती डिक्लेअर करण्याचं काय कारण? आम-, आमचा मुद्दा असा आहे सर, दोन हजार बावीस तेवीस मध्ये भरती न टाकल्यामुळे आणि चोवीस मध्ये भरती टाकली, त्यामुळे बरेचसे विद्यार्थी वय वयवाढीमध्ये बसले नाही, वय वयामध्ये बसले नाही, ते फॉर्म भरू शकले नाही.
बोला बोला बोला,
तीस-, दुसरा मुद्दा असा आहे सर आमचा की यांनी हॉल तिकीट जनरेट केले. आता मला सांगा तुम्ही, आता पावसाळा चालू आहे, आता सात तारखेपासून मिरग लागते, आमच्या विदर्भात म्हणतात मिरग लागला, मिरग लागला तेव्हापासून पाणी चालू होते कंटिन्युअसली सर, पाणी चालू होते जु-, जुलैमध्ये. हे, अ, आम्ही ग्राउंड कसं पळाय सांगा सर, ग्राउंडवर यांनी सांगतात मंडप टाकला, ही सुविधा केली, ती सुविधा केली.
मागणी काय मागणी?
मागणी सर एक संधी मिळावी, भरती समोर जावी, एवढीच मागणी आमची. पावसाळ्यापासून आम्हाला दोन महिने आणि पुढे सर ढकलावी भरती.
आपण बघतो मोठ्या संख्येने विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी हातात वेगवेगळे फलक घेऊन या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. काही परीक्षा ही जी पोलीस भरती जी आहे ती समोर पुढे ढकलली जावी म्हणून काही विद्यार्थिनी देखील आहेत.
जी
सांगा काय नेमक्या काय नेमक्या मागण्या आहेत तुमच्या, काय म्हणणं आहे, काय
आम्हाला एक संधी मिळाली पाहिजे सर.
कशामुळे,
वेळेवर भरती न काढल्यामुळे आमचा एज बार झालाय, त्याच्यामुळे आम्हा आम्ही भरतीपासून वंचित राहत आहोत.
काय काय म्हणणं?
सर, पावसाळ्यामध्ये मुलांना ग्राउंडसाठी खूप प्रॉब्लेम होतो, तर दोन महिने पुढं जर पुढं हे करावे नाही का, वाढवावे असं वाटतं.
आपण बघतो जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या ठिकाणी केली जाते. वेगवेगळ्या मागण्या या विद्यार्थ्यांकडून मागल्या मांडल्या जात आहेत.
जी
पाहावं लागेल नेमकं या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मागण्यांच्या संदर्भानं काय नेमकी सरकारकडून उपाययोजना केली जाते.
निश्चित
वेगवेगळ्या भागातले विद्यार्थी आहेत, काय प्रमुख मागण्या आहेत?
हम्म हम्म निश्चित. आणि सरकार उपाययोजना नेमकं काय करेल ज्ञानेश्वर हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असेल, कारण विद्यार्थ्यांची आक्रमकता नुकतीच आपण बघितली आहे. धन्यवाद या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात यासाठी.